लाडक्या बहिणींनो, ताईंनो, एप्रिल महिन्याच्या हप्त्याबद्दल सर्व लाडक्या बहिणींना आतुरता आली आहे की एप्रिल महिन्याचा हप्ता जो आहे तो लवकरात लवकर आमच्या अकाउंटमध्ये यावा अशी लाडक्या बहिणींना उत्साह झालेली आहे. तर आता फेब्रुवारी मार्च महिन्याचा हप्ता एकत्र भेटला होता, पण आता लाडक्या बहिणींना खूप म्हणजे आतुरता झालेली आहे की एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार. तर तुमच्यासाठी खुश खबर आलेली आहे. एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तुम्हाला तीन हजार मिळणार आहे. तर कोणत्या कोणत्या बहिणींना तीन हजार पाहिजे त्यांनी सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे की आम्हाला एप्रिल महिन्यात तीन हजाराचा हप्ता मिळायलाच पाहिजे. आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, प्रत्येक महिलांपर्यंत पोहोचायला पाहिजे हा व्हिडिओ, कारण ज्या महिलांना पैसे नाही मिळाले त्यांनीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आणि ज्यांना आत्तापर्यंत नऊ हप्ते मिळालेले आहे त्यांनी कमेंट ब बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे आहे की मला नऊ हप्ते मिळालेले आहेत. तर कुणाला तीन हजार मिळणार ह्या गोष्टीवर आपण आज चर्चा करणार आहोत आणि कोणत्या ताईला पाचशे रुपये मिळणार ह्या गोष्टीवर सुद्धा चर्चा करणार आहोत आणि दहावा हप्ता वाटप केव्हा होणार या तीन टॉपिकवर आज आपण बोलणार आहोत. तर कोणत्या महिलांना तीन हजार रुपये मिळणार, तर ह्या महिलांना तीन हजार मिळणार आहे ज्या महिलांना मार्च महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. मार्च प्लस एप्रिल असे पंधराशे प्लस पंधराशे तीन हजार रुपये तुम्हाला एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता मिळणार आहे, कोणत्या दिवशी मिळणार ते सुद्धा तारीख सांगणार आहे. तर त्या तारखेला तुम्हाला टोटल तुमच्या अकाउंटमध्ये तीन हजार जमा होणार आहे. म्हणजे कोणते तीन हजार, तर एप्रिल सॉरी मार्च महिन्याचा हप्ता प्लस एप्रिल महिन्याचा हप्ता हे दोन्ही प्लस करून तीन हजार रुपये होतात. तर तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहे. तर आता कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये पाचशे रुपये येणार, तर ज्या महिला शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे, म्हणजे नमो शेतकरी योजना ज्यांना मिळत आहे त्या महिलांना फक्त पाचशे रुपये मिळणार आहे. तर अशा महिला जे शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे त्यांची संख्या झालेली आहे आठ लाख लाडक्या बहिणी ची संख्या झालेली आहे, जे पंधराशे रुपयेचा हप्ता घेत होते, पण आता त्यांना फक्त आणि फक्त पाचशेच रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे असं सरकारने सांगितलं आहे. व या योजनेत जे महिला पात्र आहे पण ते स सरकारी योजनेचा लाभ घेत आहे तर तशा महिलांना पाचशे रुपयेचा हप्ता मिळणार आहे. तर अशी ह्यांची संख्या खूप जास्त आहे. आठ लाखपेक्षाही जास्त महिला सरकारी योजनेचा लाभ घेत आहेत. तर मला असं वाटतं की कुठं ना कुठं जे स गव्हर्मेंटनी मध्ये सांगितलं होतं, म्हणजे सरकारने सांगितलं होतं की महिलांची संख्या कमी झाली तर आम्ही एकवीसशे रुपयेचा हप्ता करू, तर ह्या प्रकारे महिलांचं नाव गाळलं जात आहे. त्यानंतर तुम्हाला एकशे एकवीसशे रुपये मिळतील मला असं वाटते. आता हा टॉपिक इथे संपला. कोणत्या महिलांना पाचशे रुपये मिळणार हे सांगितलं. आता दहावा महिन्याचा हप्ता कधी मिळणार, तर दहावा हप्ता तुम्हाला कधी वाटप होणार, तर दहावा मै हप्ता जो आहे तो अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ मुहूर्तावर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणींचा दहावा हप्ता पडायचा सुरुवात होणार आहे. तर ज्या महिलांना फेब्रुवारी मार्च आला नाही हप्ता त्या महिलांना आता प्लस होतील, म्हणजे साडेचार हजार रुपये येतील. आणि ज्या महिलांना मार्च महिन्याचा हप्ता नाही आला तर त्यांना मार्च प्लस एप्रिल असे तीन हजार रुपये जमा होतील. तर ही होती लेटेस्ट लाडक्या बहिणींसाठी न्यूज आणि ही न्यूज खूप महत्त्वाची आहे, म्हणून आपला व्हिडिओ आजचा जास्तीत जास्त त्या महिलांपर्यंत पोचवा. ज्या महिलांना अजूनसुद्धा हप्ता आला नाही त्या महिलांनी काय करायचं आहे, बँकेत जायचं आहे, आधार लिंक आहे की नाही ते बघायचं आहे, आधार स्टेटस चेक करा, कोणत्या खात्यामध्ये तुमचा कोणत्या बँकेत तुमचं पैसे जात आहे ते बघा. त्यानंतर तेही नाही झालं तर माझी लाडकी बहीण योजना साईटवर जाऊन तुम्ही तिथे कंप्लेंट करू शकता की मला लाडक्या बहिणींचे पैसे आलेले नाही. ह्या प्रकारे तुम्ही प्रोसेस करू शकता. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि एकदम लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आहे. तर जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपल्या चॅनलवर डेली तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट बघायला भेटणार आहे. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you. Jai Hind, Jai Bharat, Bharat माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.